Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नमस्कार, मी सचिन ओव्हाळ, प्रहार pune शहर अध्यक्ष. आमच्या मागील भरपूर वर्षापासून pune महानगरपालिकेकडं विविध दिव्यांगांच्या मागण्यासंदर्भात आम्ही पाठपुरावा करत आहोत, पण ते आत्तापर्यंत मंजूर झाल्या नव्हत्या. अनेक वर्षापासून आम्ही pune शहरातील दिव्यांग वेगवेगळे संघटना, पक्षांच्या आघाड्या आणि प्रहार संघटना असे मिळून आम्ही महानगरपालिकेकडे या संदर्भामध्ये भरपूर वेळा पाठपुरावा केला, आंदोलनं केली आणि आज आम्ही शेवटी असा निर्णय घेतला की आज आपण उपोषण करूया की जोपर्यंत आपल्या मागण्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आपण आमरण उपोषण करूया. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही शुक्रवारी महानगरपालिकाला लेटर दिलं होतं, निवेदन दिलं होतं आणि आम्ही pune शहरातील सर्व दिव्यांगांनी मिळून असा निर्णय घेतला की आपण महानगरपालिकेसमोर आमरण उपोषण करूया की जोपर्यंत महानगरपालिका आपल्याला लेखी स्वरूपामध्ये किंवा परिपत्रक स्वरूपामध्ये की काही देत नाही की बाबा तुमच्या मागण्यांची अंमलबजावणी झालेली आहे आणि त्या मागण्या तुमच्या लागू झालेल्या आहेत. तर आज आम्ही उपोषणाला बसलो होतो आणि माननीय नितीन उदास साहेब यांच्यासंग आमची चर्चा झाली, मीटिंग झाली आणि त्यांना आमच्या मागण्यांवर पूर्ण विचार केला आणि आमच्या मागण्या त्यांनी लगेच अंमलबजावणीसाठी लागू करून दिलेल्या आहे. धन्यवाद राजेंद्र भोसले सर व नितीन उदास साहेब, तुमच्या दोघांचेही खूप खूप धन्यवाद. आमच्या पूर्ण दिव्यांग संघटनांकडून, pune शहरातील दिव्यांगांकडून, सर्वांकडून खूप खूप धन्यवाद.
भारत माता की वंदे वंदे. अपना भिडो, अपना भिडो. जय जवान, जय जवान,
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचा, प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचा.
TV10चाही खूप खूप धन्यवाद की त्यांनी आमच्या उपोषणाला कव्हरेज दिलं व आमचं म्हणणं लोकांपर्यंत पोहोचवलं.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.